नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहतोय उपवासाचे साबुदाण्याचे थालीपीठ. इथे घेतलेलं आहे आपण साबुदाणा भिजलेला एक वाटी भरून. आपण साधारण 5 ते 6 तास इथे साबुदाणा भिजवून घेतलेले आहे. इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 3. त्याचप्रमाणे इथे घेतलेले मिरची अशी कुटून घेतलेली मिरची. इथे आपल्याला अर्धा लिंबाचा रस घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे, उकडलेले बटाटे. आता इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा आपल्याला थोडासा जाडसर असा कूट वापरायचा आहे. मी इथे 4 चमचे भरून शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. ते मिक्स करून घ्यायचं. तुम्ही खात असाल तर तुम्ही कोथिंबीर वापरली तरीही चालेल. उपवासाला तुम्हाला चालत असेल तर, काहींना नाही चालत उपवासाला. त्यातून छान असं आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर वाटलं बाईने होत नाही गोळा तयार तर 1 ते 2 चमचे आपल्याला हातावरती पाणी घ्यायचं आहे, असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर जास्त बटाटा वापरला ना तर आपण जे थालीपीठ बनवतोय ते मऊ पडतात. गोळा आपला तयार झालेला आहे. आता इथे आपण एक सुती कापड ओळा करून घेतलेला आहे. आता पुन्हा त्याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं, एक ओळा घ्यायचा आपल्याला. जेवढ्या आकाराचं तुम्हाला बनवायचं आहे थालीपीठ तेवढा तुम्ही इथे एक तयार गोळा घ्यायचा. त्याच्यावरती आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा ग्लासामध्ये आणि असं थालीपीठ आपल्याला इथे थापून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला या पद्धतीने असं उचलून घ्यायचं आहे हातावरती. मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे, त्याला तेल पण लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थालीपीठ असं तसं करून घ्यायचं. आता हे आपण पलटी करून घ्यायचं आहे.
बघा, छानसं कुरकुरीत एक साईड शेकले ना मगच पलटी करायला जायचं. हे पहा, छानसं कुरकुरीत तयार झालेलं आहे. दोन्ही साईडने आपण खमंग असं शेकवून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण करून घ्यायचे. आपण दुसराही थालीपीठ असंच याच पद्धतीने शेकवून घ्यायचे, कुरकुरीत असं दोन्ही साईडने करून घ्यायचं आहे. हे पहा, आपले थालीपीठ तयार आहेत. नक्की या पद्धतीने करून पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you.